Kalyaan Mitra.
प्राचीन भारतातील श्रावस्ती नगरी, जिथे जेतवन विहारात भगवान बुद्ध विहार करीत होते. हे ते स्थान आहे जिथे शांतता हीच भाषा होती.
भगवंतांनी सांगितलेले तीन गंध, मूळगंध, सारगंध आणि पुष्पगंध,
हे सर्व गंध वाऱ्याच्या दिशेनेच जातात, पण वाऱ्याच्या विरुद्ध नाही. मग असा कोणता गंध आहे जो सर्व दिशांनी पसरतो? <laughs> मी स्वतः निर्णय न घेता हा प्रश्न भगवंतांनाच विचारतो. भंते, असा कोणता गंध आहे जो वाऱ्याच्या दिशेनेही जातो आणि विरुद्ध दिशेनेही?
आनंदा, असा एक गंध आहे. जो व्यक्ती बुद्धाला शरण गेला आहे, धम्माला आणि संघाला, जो दूर कुठेही गावामध्ये सम्यक जीवन जगत आहे, प्राणीहिंसा नाही, चोरी नाही, असत्य नाही, दुराचार नाही आणि मद्यपानही नाही,
जो दान देण्यात आणि शील आचरण करण्यात रमला आहे, अशी व्यक्ती
सर्व लोकांमध्ये स्तुती प्राप्त करते. अशा व्यक्तीच्या कीर्तीचा गंध सर्व दिशांनी पसरतो आणि तोही वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने सुद्धा. हा आहे सद्गुणांचा गंध.
सुगंध फुलांचा नव्हे, तर सदाचाराचा असतो आनंदा.
Kalyaan Mitra.